या वाङ्मय सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं गरजेची गोष्ट आहे. तो म्हणजे असा, अकारण कारण करुणा वरुणाल रुक्मिणी प्राण संजीवन जगदाकार अखिल ब्रह्मांड नायक पांडुरंग पंढरीश परमात्मा संत हृदय सम्राट ज्ञानबिंब ज्ञानोबाराय वैराग्य तपतीर्थ तेजोवले तुकोबाराय आणि ग्रामस्थ मंडळी मेरावणे यांच्या संबंधातून संयोगातून वर्तमानामध्ये संपन्न होत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह प्रातस्मरणीय ब्रह्मलीन हबप बाळकृष्ण महाराज फणसे बाबा यांच्या स्मरणार्थ चतुर्थ तप वर्तमानामध्ये इथे अंतकरणाला गुरुजी भाऊ आपल्याला प्रतीला येत आहे. अतिशय सुंदर देखणं नियोजन आपण मंडळींनी केलेलं आहे. दुष्ट लागेल असा हा आपला नाममहोत्सव आहे. गुरुवर्य भाऊंनी अर्थात संपत गुरुजी तनपुरे यांची अनुज्ञा म्हणून मी कीर्तनासाठी प्रवृत्त आहे. आज जागराचं कीर्तन आहे. आपण केलेली उपासना, आराधना, भक्ती, संस्मरण, चिंतन आणि त्याचा झालेला परिपाक, साधनाचा साध्यापर्यंत होत असणारा फळाचा परिपाक आणि त्या संबंधातून भगवंताकडे इच्छित स्वरूपाने केलेली जी असते मागणी, त्या मागणीचं चिंतन वारकरी संप्रदायाच्या गौरवशाली कीर्तन परंपरेने केलेलं असल्यामुळे त्याच कीर्तन परंपरेचा मी एक पाईक आहे. या दृष्टीने या अवच्छेदकातून आज अभंग तुमच्या समोर चिंतनासाठी मांडलेला आहे. विठ्ठला विठ्ठला. अगदी वेळेत मी कीर्तन करणार आहे, त्याच्यामुळं तुम्ही कोणतीही काळजी करू नका. झोपण्याच्या वेळेत मी कीर्तन करणार नाही. वक्ता म्हणून मी माझं कर्तव्य पार पाडेल, श्रोता म्हणून तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडा. वक्ता आणि श्रोता यांचा समन्वय तर आणि तरच माऊली ती कीर्तन रूपी सेवा भगवंताच्या चरणारविंदी रुजू होते, अन्यथा तो दंभ ठरत असतो. म्हणून वक्ता या अवच्छेदकातून भाऊ मी माझं कर्तव्य पार पाडणार आहे, श्रोता या अवच्छेदकातून तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडा. वक्ता कोणाला म्हणतात माहितीये तुम्हाला? जो श्रोत्याच्या मनापर्यंत, बुद्धीपर्यंत, चित्तापर्यंत, अंतःकरणापर्यंत, हृदयापर्यंत जाऊन संत साहित्याचा विचार मांडतो त्यासी वक्ता असे म्हणावे. तो जो वक्ता करत नाही त्याला वक्ता असं न म्हणता वारकरी संप्रदाय त्याला वक्ता असं म्हणतो. वक्ता म्हणजे काय? वंगाळ, मराठीमध्ये वाईट. वक्त्याची व्याख्या मी तुम्हाला अतिशय सुलभ साध्या परिभाषेमध्ये सांगितली. आता श्रोत्याची व्याख्या सांगतो. श्रोता कशाला म्हणावं? कीर्तनकाराच्या मुखारविंदातून शब्दसुमनांचा वर्षाव आपल्या कंद्र कर्णेंद्रियाच्या द्वारा जो अंतकरण पटलावर प्रतिबिंबित करतो आणि त्या त्या पद्धतीचा संत विचार मानवी जीवनाच्या संबंधातून क्रमतो त्यासी काय म्हणावे?
हा? त्याला श्रोता असं म्हणावं. श्रोता निराळा, सिद्धांताची पकड घेतो त्याला श्रोता असं म्हणा. आणि जो कीर्तनात आला, बसला, रामकृष्ण हरी चालू झालं की आपला एक डोळा असा झाकतो.